नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज झणझणीत कोल्हापुरी खर्डा करूया. हिरव्या मिरच्या, आता तिखट हवं असेल तर झणझणीत हिरव्या मिरच्या घ्या. असं तोडायचं मिरची आणि वास घ्यायचं, ओळखते वासावरनं. आणि तुम्हाला सपक पाहिजे असतील तर असे पोपटी घ्यायचं, म्हणजे सपक असतात. पण कधी पण खर्डा करताना झणझणीतच मिरच्या घ्यायचं. मिरच्या, शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे असं एक मूठ घ्यायचं. एक एक गड्डा घ्यायचं लसणाचं. लसणाचं एक गड्डा घाला म्हणजे खर्डा छान टेस्टी होतो. तीळ, हळद, हिंग पावडर आणि अख्खे जिरे. चला तर आता आपण मिरच्याचे ना एका दोन दोन तुकडे करून घ्या, म्हणजे छान भाजतं आणि मिक्सरला पण छान फिरवायला येतं. हे पावशेर मिरच्या आहेत बघा. लसणाचा मोठा गड्डा घ्यायचं काय. आता मिरचीचे असे सगळे तुकडे करून घेऊया. गॅस चालू केले, कढईत आपलं तेल घाला, कढीपत्ता आणि मीठ विसरले. कढीपत्ता, कढीपत्ता आणि शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे भाजून घ्यायचं. शेंगदाणे छान भाजल्यानंतर गॅस एकदम बारीक केले, 2 चमचा तीळ घातले, अर्धा चमचा जिरे, लसूण, हिंग पावडर, थोडंसं हळद. हळद वापरत जावा, हेल्थला चांगलं असतं. आणि हिरव्या मिरच्या, मिरच्या एक 2च मिनिट भाजून घ्यायच्या.
मिरची भाजलं, मिरचीचा असं वास येते बघा भाजल्यानंतर. खूप पण मिरची भाजायचं नाही आणि खूप कच्चे पण ठेवायचं नाही. मिरचीचा वास छान आला, गॅस बंद केले. आता थोडं गार झाल्यानंतर मिक्सरला फिरवायचं. गॅस बंद केले. आता मीठ टाका तुमच्या चवीनुसार. गॅस बंद केले. गार झाल्यानंतर मिक्सरला चालू बंद चालू बंद करून फिरवायचं. एकदम गर करून फिरवायचं नाही, चालू बंद चालू बंद असं करायचं. गार झाल्यावर दाखवते. मिक्सरच्या भांड्यात घातले की नाही, कडेचं असं तीळ तेन राहिले ना ते असंच ठेवा. मिक्सरला फिरवल्यानंतर त्याच्यात घालायचं आणि ते हलवायचं, छान लागतं. हे मिक्सरला घालू नका, असंच ठेवूया. आता मिक्सर चालू बंद करून फिरवून घेऊया. चालू बंद चालू बंद करत फिरवायचं. मी दाखवले की नाही सेम तसं, जास्त फिरवायचं नाही, चारदाच फिरवायचं, चालू बंद चालू बंद. आणि आता हे तीळ वगैरे होतं की नाही त्याच्यात असं मिक्स करून घ्या. हा खरंच वास मस्त यायला लागलाय. तिखट झणझणीत मस्त झालंय. छान झाले चवीला. तुम्ही पण सेम असंच करून बघा. तुम्ही खलबत्त्यात चेचणार असला तर खलबत्त्यात चेचा, छान लागतं खलबत्त्यात. मिक्सरमधलं पण छान लागतं, झणझणीत झालंय. <clears throat> मिरच्या तिखट आहेत की नाही. चला आता असंच खाल्लं तरी चालतं आणि तुम्हाला याच्यात लिंबू पिळून पण छान लागतं. तुम्हाला हवं असेल तर लिंबू पिळा, टिकतं. म्हणजे लिंबू पिळलं ना टिकतं. हे फ्रीजला ठेवा, 15 दिवस टिकतं. हां, ओलं हात ओलं चमचा वापरू नका.
कमीत कमी 15 दिवस तरी टिकतं. मात्र फ्रीजला ठेवा. हवं तेवढं हवं तेवढं रोज काढून घ्या. ओला चमचा वापरू नका. चला, कसा वाटला खरडा नक्की कमेंट्स करून सांगा. मी सांगितले त्याप्रमाणे तुम्ही पण करून पहा. एकदम झणझणीत मस्त होतं, टेस्टी होतं. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. कोल्हापुरी खरडा झणझणीत, वाव. एकदा करून बघा काय तुम्ही, सेम तसंच कायम करणार, एवढं छान होतं.